नमस्कार मंडळी, आज आपण हिवाळा विशेष अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता अजिबात तेलकट होत नाही, झटपट तयार होतो. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. हे कच्चे पोहे आहेत. पोह्यांना आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी पोहे धुवून घेत आहे. आता यातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि पोहे आपल्याला हे 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायचे आहेत. तर पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊ. तर इथे मी 1 चमचा धणे, 1 चमचा बडीशोप आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. हे सर्व एका खलबत्त्यामध्ये घालून ठेचून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला जास्त हे बारीक करायचं नाही, अगदी जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. इथे हे तयार झालेलं आहे. आता आपण पोहे बघूयात. तर पोहे इथे चांगले भिजलेले आहेत, यांना हाताने आपण चुरून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये 1 कप बारीक चिरलेली मेथी घालून घ्यायची आहे. मेथी मी इथे खूप बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे मी 1 चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली. 1 चमचा आपण बारीक करून घेतलेला मसाला, त्यानंतर 1 चमचे तीळ घातले, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मेथीचा कडूपणा घालवण्यासाठी इथे मी अगदी थोडीशी साखर घातली आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे आपण रवा घालून घेणार आहोत. रवा घातल्यामुळे हे आपले वडे अतिशय कुरकुरीत होतील आणि खायला अतिशय टेस्टी लागतील. तर इथे बघा, हे सर्व साहित्य मी हाताने मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी बेसन घालून घेणार आहोत. बेसन आपल्याला इथे लागेल तसं घालायचं आहे आणि छान असे हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपण एखादे वडे बनवतोय त्या पद्धतीचं हे मिश्रण हवं. तर इथे बघा, मी छान असं याला मळून घेतलेलं आहे आणि आता हे वडे बनवण्यासाठी आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. तर इथे मी याला गोल आकार देत आहे आणि हाताने छान असं याला प्रेस करून मध्ये याला मेदू वड्यासारखं होल करून घेणार आहे. तुम्हाला जर फक्त असेच गोल वडे बनवायचे असतील तर असे सुद्धा बनवू शकता, पण असं मध्ये मेदू वड्यासारखं गोल केल्यामुळे हे वडे अतिशय छान आतपर्यंत भाजले जातील आणि कुरकुरीत होतील. तर इथे बघा, मी वडे बनवून घेत आहे. सर्व वडे मी इथं बनवून घेतलेले आहेत. आता यांना आपण तळून घेणार आहोत. तर तळून घेण्यासाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता वडे सोडून घेऊ. तर इथे मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळत असताना गॅस इथे मोठा करायचा नाही, नाहीतर आपली जी मेथी आहे ती करपून जाईल आणि वडे काळपट दिसतील. तर इथे बघा, मी लो गॅसवरतीच हे वडे तळून घेत आहे. तर वडे तळत असताना आपल्याला हीच काळजी घ्यायची आहे की गॅस लो करायचा आहे. तर मेथीची वडे अतिशय खायला कुरकुरीत लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत आणि आता हिवाळ्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या येत आहेत मार्केटमध्ये, त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. तर इथे आपले वडे तळून झालेले आहेत, प्लेटमध्ये सर्व करूयात. तर इथे मी हिरव्या चटणीबरोबर हे वडे सर्व केलेले आहेत, सॉससुद्धा दिलेला आहे.
तर बघू शकता इथे वडे तुम्हाला मी तोडून दाखवते. अतिशय कुरकुरीत आणि टेस्टी असे हे वडे होतात. यामध्ये आपण बडीशोप घातल्यामुळे हे खायला अतिशय टेस्टी लागतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.